ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात 28 निर्दोष लोकांचा बळी गेला असून अतिरेकीच्या मग भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण भारत देशात आक्रोश व्यक्त होत असून ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे काढून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथे देखील सकल हिंदू संघटनेच्या वतीने दिनांक 26 शनिवार रोजी या घटनेचा निषेध म्हणून बंद पुकारण्यात आला. पुलगाव, नाचणगाव आणि गुंजखेडा येथील संपूर्ण व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून व्यापारी बंधू आणि पुलगावकर जनता मोठ्या संख्येने आयोजित आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यात सैकडोच्या संख्येने महिला, युवक आणि अन्य नागरिक आपल्या हातात झेंडे घेऊन घोषणा देत आक्रोश व्यक्त करत होते. मोर्चा टिळक चौक, इंदिरा गांधी चौक, महावीर चौक, पंडित दीनदयाल चौक, गांधी चौक, भगतसिंग चौक, आठवडी बाजार चौक, कुंभार मोहल्ला चौक, टेलिफोन एक्सचेंज चौक, इंदिरा चौक येथून शहर पोलीस स्टेशनला पोहोचायला यावेळी पुलगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. बंदला सर्व व्यापारी संघटना सह बोहरा समाज, मुस्लिम समाज व अन्य सर्व समाजाने आपला व्यवसाय बंद भक्त पाठिंबा दर्शविला होता. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.